क्रीडा विश्वातनं अतिशय मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. ऑलिम्पिकमध्ये मराठमोळ्या स्वप्नील कुसाळे याला कांस्य पदक मिळालेलं आहे. 50 मीटर प्रोन प्रकारामध्ये स्वप्नील कुसाळे याला हे पदक प्राप्त झालेलं आहे. खशाबा जाधव यांच्या नंतर आता महाराष्ट्राला दुसरं पदक प्राप्त झालेलं आहे. अत्यंत आनंददायी ही बातमी आहे आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. ऑलिम्पिकमध्ये मराठमोळ्या स्वप्नील कुसाळे याला कांस्य पदक हे मिळालेलं आहे. अतिशय चमकदार अशी कामगिरी त्यांनी केली आहे. रणजित माजगावकर आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. रणजित, आपण पाहतोय कोल्हापूरचा आपला मराठमोळा स्वप्नील कुसाळे यानं चमकदार कामगिरी केली आहे आणि त्याच्या घरातल्यांच्या आणि एकंदरीतच हा त्याचा प्रवास कसा होता त्याविषयी काय सांगाल?
कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गाव आहे. एक छोट्याशा गावामध्ये स्वप्नीलचा जन्म झालेला आहे. त्याचे वडील शिक्षक आहेत. लहानपणापासून स्वप्नीलला फायरिंगचं वेड असल्यामुळे त्यांनी